नमस्कार, जय महाराष्ट्र, जय शिवराय, जय भीम मित्रमैत्रिणींनो. डॉक्टर संग्राम पाटील इंग्लंडवरून बोलतो. मित्रांनो, नुकतंच नरेंद्र मोदींनी एक स्टेटमेंट केलेलं आहे एका मुलाखतीमध्ये. त्यांच्या मुलाखती म्हणजे सगळ्या अरेंज्ड असतात. त्याच्यामध्ये त्यांनी एक स्टेटमेंट केलं आहे की उद्धव ठाकरेंचा ते काही माझे शत्रू नाही आहेत आणि त्यांना काही समस्या आली तर मी त्यांच्या भावासारखा धावत जाईल आणि I will be the first to approach him. जर त्यांना काही प्रॉब्लेम आला तर मी सगळ्यात आधी मी पोचेल. तर हा अचानक यूटर्न जो आहे याची खूप चर्चा होते सध्या. तर मी देखील याचा विचार करत होतो की हा असा अचानक यूटर्न का होतो आहे, नरेंद्र मोदींनी यूटर्न का घेतला? ज्या माणसाने उद्धव ठाकरेंना अर्धा काळ पाच वर्षातला मुख्यमंत्रीपद देऊ तुमच्या पक्षाला असं वचन अमित शहांकडून दिलं होतं, असं उद्धव ठाकरेंनी जाहीर मांडलेलं आहे आणि ते वचन त्यांनी पाळलं नाही आणि सरकार स्थापन करायला निघाले आणि नंतर उद्धव ठाकरेंच्या आजारपणामध्ये त्यांचा पक्ष यांनी फोडून टाकला. एवढंच नाही तर उद्धव ठाकरेंवर वैयक्तिक फॅमिलीवर मोठे मोठे ॲलिगेशन्स केले. अत्यंत डॅमेजिंग पद्धतीचा attack R S S B J पीच्या लोकांनी गोदी मीडियाला सोबत घेऊन केला. त्यांचा पक्ष फोडला नाही तर पक्षातला जो फुटलेला गट आहे त्याला पक्षाचं चिन्ह आणि पक्षच देऊन टाकला आणि मोदींनी केलं. कारण चुनाव आयोग वियोग हे काय नाही, हे सगळे त्यांचे चपरासी झालेले आहेत आणि कोर्ट पण आता ते मॅनेज करतात बऱ्यापैकी. नाहीतर हे एवढे दिवस असंवैधानिक सरकार, एवढे दिवस असंवैधानिक पद्धतीने त्यांच्या पक्षावर जो ताबा चाललेला आहे हा सगळा कोर्ट, विधान परिषदेचा, विधानसभेचा अध्यक्ष, राज्यपाल या सगळ्यांचं जे जुळवून आणलेलं आहे निवडणूक आयोगामार्फत, हे सगळं मोदी मॅनेज करतायत असं अनेकांचं मत मी जाहीरपणे वा मान ऐकलेलं आहे. एवढा आता उद्धव ठाकरेंना त्रास देणारा, वैयक्तिक त्रास देणारा म्हणजे त्यांच्यावर त्यांचे त्यांच्या ज्या मिसेस आहेत रश्मिताई ठाकरे यांचे काही प्लॉट्स आहेत आणि ते इल्लिगल आहे असे वगैरे या किरीट सोमय्यामार्फत त्यांनी हल्ले करून घेतले, त्यांची बदनामी करून घेतली. तर अशा व्यक्तीने अचानक आता इलेक्शनच्या काळामध्ये दोन फेऱ्या झालेल्या असताना म्हणावं की उद्धव ठाकरे माझे शत्रू नाहीत, तर मी त्यांना काही समस्या आली तर मी मी प सर्वप्रथम मी धावेल त्यांच्यासाठी. तर ही अशी नरमाई का बरं आली, मै हू ना का बरं झालं हे नरेंद्र मोदींचं? तर याच्यासाठी माझं असं मत आहे की दोन गोष्टी आहेत. एक म्हणजे नरेंद्र मोदींना लक्षात आलेलं आहे की हा हे इलेक्शन जिंकणं त्यांच्यासाठी आता शक्याच्या पलीकडे जात आहे, अशक्यच्या जवळपास जात आहे. आता ई व्ही एम बी व्ही एमचे ते काय गफले करतात ऐनवेळेला निवडणूक आयोगाला घेऊन, कारण तो चपरासी आहे, निवडणूक आयुक्त जो आहे तो चपरासी आहे. मी नाही म्हणत आहे, सुब्रमण्यम स्वामींनी असं म्हटलेलं आहे. तर ते सोडलं जर प्रामाणिकपणे इलेक्शन झाले तर नरेंद्र मोदींचा पक्ष दीडशे दोनशेच्या दीडशे एकशे ऐंशीच्या वर जाणार नाही, हे अत्यंत जाणकार जे लोक आहेत ते म्हणतायत. काही लोकांचं असं मत आहे की महाराष्ट्रामध्ये वीसच्या खाली बी जे पी राहील. काहींचं असं म्हणणं आहे की जे म्हणजे जबाबदारीने बोलणारे लोक आहेत की दहाच्या खाली बी जे पीच्या सीट्स राहतील जर व्यवस्थित रीतसर इलेक्शन झाले तर. आणि आपण जर जनतेचा मूड बघितला महाराष्ट्रामध्ये, सोशल मीडियावर, गावामध्ये, मी गावांमध्ये देखील फिरून आलो आहे. तुम्हाला वाटत असेल की मी इंग्लंडमध्ये बसून बोलतोय तर नाही, मी खालचा रिपोर्ट घेतो. मी गावात फिरलो, गावागावात फिरलो, लोकांशी बोलतो. मी मी जेव्हा एखाद्या कार्यक्रमात जातो तेव्हा फक्त मोठे आमदार, खासदार किंवा उद्योजक यांच्यामध्ये हाय हॅलो झाल्यानंतर मी सामान्य लोकांमध्ये जातो. माझी जुनी सवय आहे, मी गरीब जे माझे ओळखीचे लोक असतात, जुने मित्र, क्लासमेट्स यांच्याशी बोलतो, त्यांच्याशी जाऊन बोलतो आणि त्यांना विचारतो काय चाललंय. तर महाराष्ट्रामध्ये आज सगळ्यात टॉपला जर कोण लीडर असेल तर ते उद्धव बाळासाहेब ठाकरे आहेत. अत्यंत लोकप्रिय झालेले नेते आहेत. लोकांचा डोळे झाकून उद्धव ठाकरेंवर विश्वास आहे. लोक इमोशनल आहेत उद्धव ठाकरेंसाठी. म्हणजे जे कोरोना काळामध्ये जे कुटुंब प्रमुख अशी जी त्यांना पदवी लागली होती ती अक्षरशः खरी झालेली आहे. आणि त्याच्याही पलीकडे जाऊन लोक त्यांना मानायला लागलेत. म्हणजे एखादा फिल्मी हिरो असतो, जननायक, बाहुबली, त्या पद्धतीने ग्रामीण भागामध्ये उद्धव ठाकरेंचं क्रेज दिसतं. हे क्रेज केवळ फक्त मराठे, राजपूत, माळी वगैरे ह्या लोकांमध्ये नाही आहे. हे craze S T, S C, दलितांमध्ये मी हे क्रेज बघितलं की दादा ह्यावेळेला उद्धव साहेब निवडून यायला पाहिजेत, त्यांच्या मागे उभे राहू. हे आंबेडकरी लोक मला सांगतायत. मुस्लिम लोकांमध्ये माझ्या मित्रांमध्ये गेलो तर ते म्हणतो, दादा अपने उम्मीदवार को बोलो कि हमारी चिंता नहीं करने का, हम उद्धव बालासाहेब ठाकरे के कैंडिडेट को ही वोटिंग करेंगे. म्हणजे महाराष्ट्र संबंध सगळ्या महाराष्ट्राचे एक एकमेव टॉपचं लिडरशिप जर कुठली असेल आजच्या घडीला तर ते उद्धव ठाकरे आहेत. आणि हे सगळं माहीत असतं नरेंद्र मोदींना, या बातम्या जातात, इथे लोकांना कळतं, बी जे पीच्या लोकांना कळतं की कोण लोक प्रसिद्ध आहे. आणि दुसरं म्हणजे महाराष्ट्रामध्ये कुठल्या नेत्याच्या प्रती राग असेल, कुठल्या पक्षाच्या प्रती राग असेल तर ते फडणवीस आणि मोदी शहा. प्रचंड राग आहे लोकांच्या मनामध्ये. म्हणजे आता मोदींचे जे फॉलोअर्स आहेत, अंधभक्त आहेत, आर एस एसचे जे कार्यकर्ते आहेत त्यांना देखील निराशा झालेली आहे मोदी शहांबद्दल. आणि याचं कारण आहे, कारण महाराष्ट्राच्या ज्या पद्धतीने हे सगळं सत्तांतर नाट्य झालं, पक्ष फोडले, आपल्या कंपन्या त्यांनी नेल्या, याच्यामुळे लोकांच्या मनात राग आहे की तुम्ही तिथे बसून आमच्यावर राज्य करतात, आमच्या नेत्यांना तुम्ही अगदी पाळीवसारखं जे ट्रीट केलं जातं तसं ट्रीट केलेलं आहे. माफ करा या शब्द मी, पण जसं आपण एखादा टेम्ड ॲनिमल असतो, पाळीव प्राणी असतो तसं महाराष्ट्रातल्या वेगवेगळ्या राजकारण्यांना ईडी पाठवायची, सी बी आय पाठवायची आणि बी जे पीच्या नेत्यांनाही ते तसंच वागवत आहेत. स पाहिजे तसं, पाहिजे त्याला मुख्यमंत्री करायचं, पाहिजे त्याला उपमुख्यमंत्री करायचं, ज्याला अपेक्षा नसते त्याला मंत्रिपद देऊन टाकायचं, ज्याला मुख्यमंत्री व्हायचं असतं त्याला बाजूला काढून टाकायचं. पाहिजे तशी मनमानी ही लोकांना आवडलेली नाही, लक्षात घ्या. त्यामुळे हा जो राग आहे, फडणवीस तर खाली म्हणजे मोदींचे सेवक आहेत त्यामुळे ठीक आहे, त्यांचा काही हिशोब नाही, पण हे मोदी शहा घडवून आणतायत, नरेंद्र मोदी घडवून आणतायत, हे लोकांच्या मनामध्ये राग आहे. आता हा राग कसा कमी करता येईल? तर हा राग कमी करायचा असेल तर इथला जो लोकप्रिय नेता आहे की ज्याचा आपण छळ केलेला आहे, ज्याला आपण फसवलेला आहे, ज्याला आपण टॉर्चर केलेला आहे, ज्याच्याबद्दल सहानुभूती आहे महाराष्ट्रामध्ये, या नेत्याविषयी सहानुभूतीपूर्ण बोलायचं म्हणजे आपल्याविषयीचा राग लोकांमध्ये कमी होईल. ही मोदींची खेळी याच्यात एक मला वाटते. आणि दुसरी एक खेळी अशी वाटते की जे लोक आता शिंदे गटासोबत गेलेले आहेत परंतु त्यांना खाली जनाधार उरलेला नाही, अगदी म्हणजे कमी जनाधार राहिलेला आहे, म्हणून अशा वेळेला हे मोदींसोबत गेलेले आहेत शिंदे, अजित पवार, मग यांना थोडंफार खाली जनतेमध्ये समर्थन मिळावं शिवसेनेच्या लोकांमध्ये, शिवसेनेचे जे समर्थक आहेत, शुभचिंतक आहेत यांच्यामध्ये, म्हणून मी उद्धव ठाकरेंसोबत आहे असं ते स्वतःला उद्धव ठाकरेंशी जोडून घेत आहेत मोदी, म्हणजे जेणेकरून त्यांचे हे जे शिंदे, अजित पवार वगैरे यांचे जे कॅन्डिडेट आहेत, बी जे पीचे कॅन्डिडेट आहेत, जिथे भा जिथे उद्धव बाळासाहेब ठाकरेंचा कॅन्डिडेट नसेल तिथे हे आपल्याला मत देऊ शकतात हिंदुत्वाच्या नावाने किंवा ह्या इमोशनच्या नावाने, अशी त्यांची एक दुसरी मला खेळी दिसते. कारण शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे काय मोदींसोबत जाऊन सरकार स्थापन करेल केंद्रात हे शक्यता मला सुतराम वाटत नाही. मी ज्या पद्धतीने हे सगळं बघतोय जवळून त्याचं मला तरी शक्य वाटत नाही. त्यामुळे म मोदींचं हे जे मै हू ना जे सुरू केलेलं आहे त्यांनी उद्धव ठाकरेंसाठी, याच्यामध्ये पहिली गोष्ट म्हणजे त्यांना ती जी त्यांची जी फजिती झालेली आहे संपूर्ण राज्यात, देशात तर होतेच आहे परंतु राज्यात जी फजिती झालेली आहे ती फजिती त्याच्यातून दिसते की अरे हे लोक नंतर सत्तेत आले तर ॲग्रेसिव्ह होतील, त्याच्यामुळे यांच्याशी थोडंसं आपण यांचे पॉझिटिव्ह बोलून ठेवा, म्हणजे जर हे सत्तेत आले तर आपल्यावर डायरेक्ट हल्ले करणार नाहीत, आपल्याला जेलमध्ये जावं लागणार नाही. कारण मोदींच्या कर्तुती अशा आहेत की मोदी नरेंद्र मोदी सत्तांतर झालं आणि या लोकांनी जर रीतसर चौकशा लावल्या, राहुल गांधी म्हणतात तसं, तर नरेंद्र मोदी, अमित शहा हे लोक जेलमध्येच जाणार, यांचं ठिकाण जेलमध्येच आहे. कारण यांनी इतके कांड केलेले आहेत की ते समोर आलेले नाही आहेत, यांची जागा जेलमध्येच आहे. समजा चुकून जर हे पुन्हा सत्तेत आले तर मग सांगता येत नाही, कारण त्यानंतर चौकशाच लागणार नाहीत, त्यामुळे ते जेलमध्ये जाणार नाहीत. आणि मग जोपर्यंत हे रिटायर होतात तोपर्यंत हे म्हातारे होतील, अजून पाच पाच वर्षांनी जुने होतील. परंतु ही सत्ता बदलली तर मोदी जेलमध्ये जाणार, शहा जेलमध्ये जाणार आणि अनेक जे अधिकारी आहेत, E D, C B I, income tax, पोलीसमधले, ॲडमिनिस्ट्रेशनमधले, निवडणूक आयोगाचे अनेक अधिकारी हे जेलमध्ये जाणार. लक्षात ठेवा तुम्ही हे माझं वाक्य. सत्ता बदल झाली की हे होणार आहे. राहुल गांधींनी जाहीर सांगितलेलं आहे की हम ये सब हिसाब करेंगे. मग ह्याची पण धार थोडीशी बोथट करायची, लोकांमधला राग कमी करायचा आणि जे काठावरचे जे वोटर्स आहेत, जे शिवसेनेचे समर्थक आहेत, परंतु तिथे उद्धव बाळासाहेब ठाकरे गटाचा जर उमेदवार नसेल तर मग अरे मोदी तर ठाकरेंविषयी चांगलं बोलले आहेत, त्यांच्याशी जोडून घेतलं आहे, उनको भाई बोल दिया है, मग चला आपण मोदींच्या उमेदवाराला किंवा शिंदेच्या उमेदवाराला किंवा अजित पवारांच्या उमेदवाराला मतदान करू, अशी देखील मोदींची त्याच्यामागे एक योजना दिसते. म्हणून हे मै मै हू ना आहे, कारण प्रत्येक वाक्य मोदी जे टाकतात मग ते विष असो किंवा ते मैत्रीचं असो, त्याच्यामध्ये त्यांचं राजकारण असतं. मोदींना राजकारण, निवडणूक आणि सत्ता याच्या पलीकडे मोदींचं दुसरं कुठलंही टार्गेट नाही, कुठलंही व्हिजन नाही, कुठलंही मिशन नाही, कुठलंही गोल नाही. त्यांचा एकमेव पर्पज जो आहे तो म्हणजे सत्ता मिळवणे, सत्तेत राहणे, दुसऱ्यांची सत्ता पाडणे आणि आपली सत्ता एस्टॅब्लिश करणे आणि ती राखणे. एवढंच फक्त मोदींना सुचतं असं माझं मत आहे. तुम्हाला पटत असेल तर च शेअर करा आणि चॅनल सबस्क्राईब करा मित्रांनो. Take care. जय महाराष्ट्र.